36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिवसेंदिवस रेती चोरीचं प्रमाण सातत्यानं वाढत आहे. अंजनगाव सुर्जीच्या शहानूर नदीपात्रामध्ये रेती तस्करांनी रेती चोरी करून जीवे घेणे खड्डे करून ठेवले. यातच अंजनगाव सुर्जी तहसील अंतर्गत विहीगाव गावच्या बाजूला जिल्हा परिषद शाळेच्या मुलांना खेळण्यासाठी शासकीय जागा गेल्या अनेक वर्षांपासून नियोजित केली आहे. परंतु या गावच्या काही नागरिकांनी त्या जागेवर अतिक्रमण करून आपलं वास्तव्य केलं आहे. तर रेती तस्करांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रेती चोरी करून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल हडप केलाय. याबाबतची विहीगावच्या नागरिकांनी संबंधित गावचे तलाठी मंडळ अधिकारी, ग्रामसेवक आणि तहसीलदार यांना निवेदन देऊन माहिती सुद्धा दिली आहे. परंतु यावर कोणत्याच अधिकाऱ्यांनी कारवाई केली नाहीये असा आरोप नागरिकांनी केलाय. रेती तस्करांना तलाठी यांचं पाठबळ असल्यानं स्थानिक नागरिकांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय. नियोजित जागेवर केलेलं अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावं, रेती तस्करावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
आपल्यासोबत विगाव गावचे काही नागरिक आहे. यांचं असं म्हणणं आहे की हे जागा होती, हे जागा किती दिवसापासून शासकीय नियोजित जागा आहे. हे विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी हे जागा होती, परंतु या गावच्या काही नागरिकांनी इथं अतिक्रमण केलेलं आहे आणि रेतीवाल्यानं इथं बरेचसे इथं शासनाचा महसूलसुद्धा चोरून नेलेला आहे, असं या गाववाल्यांचं म्हणणं आहे. माझ्यासोबत विगावचे काही नागरिक आहेत. दादा, मला सांगाल आपलं नाव काय?
मोहम्मद जुल्फकार सौदागर.
आणि मला सांगा, हे जागा आहे, आज रोजी तुम्ही सगळे लोक इथं आलेले आहेत, काय झालेलं आहे नेमकं?
हे शासकीय जागा आहे, हे विद्यार्थ्याची जागा, जे विद्यार्थ्याला खेळायला भविष्यात विद्यार्थी खेळणार आहे इथं, तर हेच जागा काहीच नाही ठेवली इथं. तुम्ही इकडे पलीकडे पाहिसान तो पूर्ण खड्डे खड्डे आहे.
बरं, हे किती वर्ष झाले हे शासकीय जागा आहे, शासकीय जागा विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी नियोजित केलेली आहे, हे किती वर्षापासून जागा आहे?
हे तो आमच्या पिढ्यानपिढ्यापासून शासकीय जागा विद्यार्थ्यासाठी शाळेला, मराठी शाळेला दिलेली आहे.
म्हणजे अनेक वर्षापासून ही जागा आहे.
अनेक वर्षापासून हो.
आणि इथं काय आज रोजी या लोकांनी काय अतिक्रमण केलेलं आहे?
अतिक्रमण आहे 8-9 वर्षापासून इथं पूर्ण अतिक्रमण आहे. तुम्ही पाहून घ्या, इथं 6-7 एकरचा हे ग्राउंड आहे, पिले ग्राउंड खेळाले. आज इथं जागा आपल्याला 1 एकरही जागा नाही राहिली, आपण पाहू शकता तिकडे.
बरं, संबंधित हे जे अतिक्रमण केलेलं आहे, संबंधित तुम्ही ग्रामपंचायतला याची रितसर तक्रार केली होती?
ग्रामपंचायतले वेळोवेळी मी तक्रार केली, हरेक वेळा जाता जाता ग्रामपंचायतले नेहमी मी कानावर टाकला का असा झाला, मी तक्रार केली. मी स्वतः जाऊन ग्रामपंचायत, BDO, आपला तहसील सर्वाले मी तक्रार केली याची.
आणि इथून जे काही रेती चोरीला गेलेली आहे, शासनाचा महसूल चोरीला गेलेला आहे असं तुमचं म्हणणं आहे, तर तुम्ही संबंधित या वेगाव गावच्या पटवाऱ्याला याची माहिती दिली होती?
मैं योगेश लंगडे पटवारी, मी स्वतः जाऊन मी स्वतः असं दाखवला का हे ग्राउंडवर तुम्ही हे पहा खड्डे खणून ठेवले, त्यांना मला बरं आश्वासन दिला का मी हे खड्डे बुजून देतो.
बरं, एवढं तुम्ही सांगितल्यानंतर हे या वेगावच्या पटवाऱ्यांनी या भूमाफियावर काही ॲक्शन घेतली होती, काही कारवाई केली होती?
काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की पटवारी सुद्धा यांना मॅनेज आहे?
बिनदोख मी तर 100% सांगतो का लंगडे पैसे घेऊन हे खड्डे खंदायला लावले, लंगड्यांना जबरदस्ती हे खड्डे खंदायला लावले मी सांगतो, कारण का त्याला माझी तकलीफ होती, मी सांगत जातो.
या पटवाऱ्यांचा सुद्धा या भूमाफियामध्ये हात आहे.
हा, 100%. हा.
आणि आज रोजी काय वाटते, तुम्ही तहसीलला सुद्धा निवेदन दिलेलं आहे, ग्रामपंचायतीला निवेदन दिलं आहे, संबंधित पटवाऱ्याला निवेदन दिलं आहे, परंतु कोण्या कोण्या डिपार्टमेंटनं आजपर्यंत दखल नाही घेतली.
दिला, हा, दखल नाही घेतली याची. हा.
आणि हे होते आपल्यासोबत विगावचे काही नागरिक होते. त्यांचं म्हणणं आहे की हे जे शासकीय जागा होती हे अनेक वर्षापासून नियोजित केलेली जागा आहे, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी जागा आहे. संबंधित यांनी याबद्दलची तक्रार संबंधित ग्रामपंचायतीला सुद्धा दिली होती, परंतु ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकांनी सुद्धा कुठली दखल घेतली नाही. पटवाऱ्याला सुद्धा याची माहिती दिली होती, परंतु पटवाऱ्यांनी सुद्धा दखल घेतलेली नाही. संबंधित तहसीलदारांना सुद्धा या विषयाची या नागरिकांनी माहिती दिली होती, परंतु तहसीलदारांनी सुद्धा कुठल्याच प्रकारची दखल दिली नाही, घेतली नाही. परंतु आज रोजी हे मीडियासमोर यांनी हा आपली व्यथा मांडली. आता या संबंधित अधिकारी यांना न्याय देतील का, या भूमाफियावर कारवाई करतील का, इथं केलेले अतिक्रमण हे शासन यावर दखल घेऊन हे अतिक्रमण काढतील का, याकडे लक्ष देण्याचे गरजेचे आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती. काय झालेलं आज रोजी तुम्ही इथं लोक सगळे जमलेले आहे, काय झालं आहे?
याचं कारण असं आहे की हे बरेच वर्षापासून हे ग्राउंड आधी सुस्थितीत होते. जवळपास 8, 10, 15 वर्षाच्या आधीपासून या ठिकाणी जे रेतीचं उत्खनन चालू आहे, तिथं पाहिलं तर 3-3 एक एक बाशाएवढं अंतराचं खोदकाम झालेलं आहे. तसंच या ठिकाणी अतिक्रमणसुद्धा आहे. या अतिक्रमणधारकांना सुद्धा ग्रामपंचायतनं नोटीस दिल्या आहेत. तसेच तहसीलकडे सुद्धा आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा केला आहे की या ठिकाणचं उत्खनन थांबलं पाहिजे.
हाँ, वो रूम में अपना, रुक जा.
हे ग्राउंडच नाही तर हा रोडसुद्धा आहे, तो रोडसुद्धा खोदण्याचं काम याच्या आधी सुरू होतं, परंतु महसूल प्रशासनानं पाहिजे तशी दखल घेतली नाही.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ब्युरो रिपोर्ट, अंजनगाव सुर्जी.